Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आपल्या चॅनलवर स्पर्धा परीक्षेसाठी येणारे वेगवेगळ्या प्रकारची गणिते घेतली जातात. त्याचप्रमाणे ते गणित सोडवण्यासाठी जी सोप्यात सोप्या टेक्निक्स आहेत किंवा जे वैदिक मॅथ्सच्या ज्या काही ट्रिक्स असतात त्या तुम्हाला दिल्या जातात. ठीक आहे, आता आपण काही दिवस झाला आपण नफा तोटावरची गणितं बघत होतो. आता नफा तोटावरची गणितं झाली आहेत आपली बऱ्यापैकी कव्हर करून. आता आपण एक नवीन टाईप बघूया. तर काम काळ वेगवरचे गणित आपण बघणार आहे. तर आजचे गणित बघा, पंधरा कामगार एक काम दहा दिवसात पूर्ण करू शकतात. तर काय दिली आहे माहिती, पंधरा कामगार आहेत आणि ते काम किती दहा दिवसात पूर्ण करतात, परत करू शकतात. ते काम पन्नास दिवसात पूर्ण करण्यासाठी आता काय त्यांनी पुढे विचारले, तर तेच काम आपल्याला किती दिवसात पूर्ण करायचं आहे, पन्नास दिवसात. तर ते काम पन्नास दिवसात पूर्ण करण्यासाठी किती कामगार लागतील, किती कामगार लागतील. तर अशा प्रकारचं गणित आलं तर ते तुम्हाला कळायला पाहिजे की चलन, चलनवरचे मागच्या वेळी आपण एक काही व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते जर व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर हा व्हिडिओ संपल्यानंतर थंबनेल येईल, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून बघू शकता किंवा इथं आय बटनवर क्लिक करून पण तुम्ही बघू शकता. आय बटनवर क्लिक करायला एक प्लेलिस्ट ओपन होईल, त्या प्लेलिस्टवर एक व्हिडिओ येतील, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहिजे त्या व्हिडिओवर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, आता आपण बघूया. तर कामगार किती आहेत, पंधरा आणि दहा दिवसात काम करू शकतात. तर पहिल्यांदा बघा, कामगार जर वाढले, हं? कामगारांना मी म्हणतो वर्कर्स डब्ल्यू आणि काम करणार लागणारा वेळ टी. तर आता कामगार जर वाढले तर लागणारा वेळ काय होणार आहे, कमी होणार आहे. म्हणजेच काय, तर कामगार जर वाढले तर जो लागणारा वेळ आहे तो कमी होणार आहे. म्हणजे समजा पाच कामगार जर ते काम पंधरा दिवसात पूर्ण करत असतील तर मी कामगार केले दहा, तर ते काम पंधरा दिवसात नाही तर ते पाच दिवसात किंवा दहा दिवसात, म्हणजे पाच पेक्षा कमी दिवसामध्ये ते काम पूर्ण होणार आहे. म्हणजे काय, कामगार वाढले तर कामाच्या दिवस किंवा कामाचा लागणारा वेळ कमी होणार आहे. म्हणजेच काय, हे कोणतं चलन आहे, तर तुम्हाला हे समजायला पाहिजे की व्यस्त चलनावरचं उदाहरण आहे. तर एक उदाहरण कशावरचं आहे, व्यस्त चलन. हे कशावरचं उदाहरण आहे, व्यस्त चलन. हे समजणं गरजेचं आहे. आता हे समजल्यानंतर नंतर व्यस्त चलनमध्ये काय असते, पंधरा कामगार दहा दिवसात काम पूर्ण करू शकतात. म्हणजे मी काय करणार, पंधरा गुणिले दहा बरोबर पंधरा कामगाराला लागणारे दिवस किती, दहा. आता तेच काम पन्नास दिवसात पूर्ण करण्यासाठी, तेच काम पन्नास दिवसात पूर्ण करण्यासाठी मला लागणारे कामगार मी किती मानतो, डब्ल्यू. डब्ल्यू म्हणजे काय, कामगार. डब्ल्यू म्हणजे काय, कामगार, जे आपल्याला पन्नास दिवसामध्ये काम करण्यासाठी लागणार आहेत. आता मी पन्नास इकडे गुणाकार आहे, तिकडे गेल्यावर काय होणार, भागाकार होणार. म्हणजेच काय, डब्ल्यू बरोबर पंधरा गुणिले दहा भागिले पन्नास.
शून्याला शून्य गेले, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा. तर किती कामगार लागणार आहेत? तर आपल्याला तीन कामगार लागणार आहेत. आता बघा, पंधरा कामगारासाठी दहा दिवस लागत होते, आता पन्नास दिवसात काम पूर्ण करायचं आहे म्हणजे आपल्याला दिवस वाढला जास्त लागणार आहे. तर कामगारांची संख्या कमी करावी लागणार आहे. कामगारांची संख्या कमी केली तर लागणारे दिवस पण काय होणार आहे, वाढणार आहे. आता इथं बघा, दहा दिवसात काम करायला लागतात पंधरा कामगार, असं पण तुम्ही करू शकता. दहा दिवसाला काम करण्यासाठी पंधरा लागतात, तर पन्नास दिवसात काम करायला किती लागतील, तसंच आपण केलेलं आहे. तर काही दहा दिवसात पूर्ण करतात, तर पन्नास दिवसात काम करण्यासाठी लागणारे कामगार किती? तर व्यस्त चलनामध्ये तुम्हाला गुणाकार करायचा असतो, त्यामुळे हे गणित आपलं अशा प्रकारे येणार. आता समजा जर गणित जर समचलनात असतं तर आपण काय केलं असतं, वरती पंधरा आणि खाली दहा. तर ठीक आहे, तर आपलं हे गणित पूर्ण झाले. आता ऑप्शन बघूया आपण. ऑप्शन बघा, पहिला ऑप्शन आहे दहा, दुसरा ऑप्शन आहे तीन, तिसरा चार आणि पाच, चौथा. इथं काय येणार आहे, चौथा ऑप्शन असणार आहे. हा चौथा ऑप्शन आहे पंधरा. तर बघा, आपला दुसरा जो ऑप्शन आहे तो बरोबर आहे. दुसऱ्या ऑप्शनला मी गोल करतो. तर या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुमचा जर कोण जर मित्र असेल जो स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय किंवा ज्याला गणित आवड जाते त्याला तुम्ही शेअर करू शकता. त्याचप्रमाणे आमचे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षेसाठी येणारे वेळ महत्त्वाचे टॉपिक कव्हर केले जातात. त्याचप्रमाणे तुम्हाला सोप्यात सोपी पद्धत पण या चॅनलवर दिली जाते. ठीक आहे, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.